मित्रांनो, छावा मूवी तर तुम्ही पाहिलीच असेल. त्या मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराज ज्या ठिकाणी बसून शंकराची भक्ती करतात, पूजा करतात, ते ठिकाण, तो प्रसंग कुठेवर चित्रित झाला असेल, या ठिकाणाचं बांधकाम कोणी केलं असेल, कधी केलं असेल, कशासाठी केलं असेल, याचा उपयोग काय, हे जर सर्व जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. स्वागत आहे आपल्या Santosh Hule या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भेट देण्यास आलो आहोत लिंब गावातील बारामोटेची विहीर या ठिकाणाला. हे ठिकाण साधारणतः साताऱ्यापासून एक बारा तेरा किलोमीटर येतं. या विहिरीचं बांधकाम सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस या दरम्यान झालेलं असावं. या विहिरीवरती एका टायमाला बारा मोट चालत असेल, त्यामुळे हिला बारामोटेची विहीर असे म्हणतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या विहिरीमध्ये महाला स्वरूप बांधकाम आपल्याला पाहायला भेटतं. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या विहिरीबद्दलची अजून काही माहिती, याचा इतिहास.
तर आता ही ऐतिहासिक विहीर आहे, तीनशे वर्षापूर्वीची आहे. तर विहिरीच्या अनुषंगाने इतिहास सांगतो म्हणजे एक्झॅक्ट ऐकायला. आता आपल्या इतिहासात काय होतं, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, इथून आपण डायरेक्ट उडी मारतो पेशव्यांच्याकडे. मधला साधारणपणे तीस ते पस्तीस वर्षांचा कालखंड थोडासा दुर्लक्षित राहतो. सामान्य माणसाला संभाजी महाराजांच्या नंतर पुढं काय झालं हे जनरली माहीत नसतं. तर संभाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना लवकर म्हणजे बत्तीसाव्या वर्षी मारण्यात आलं. पकडलं कुठं? संगमेश्वरला, कोकणामध्ये आणि आळंदीच्या खाली वडू तुळापूर इथं त्यांना मारण्यात आलं सोळाशे एकोणनव्वद, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशीचा. तर त्याच्यानंतर काय झालं, तर त्याच्यानंतर मराठ्यांची राजधानी रायगड पडला किंवा रायगड औरंगजेबाच्या ताब्यात गेला. त्यावेळेला संभाजी महाराजांची राणी राणी येसुबाई आणि मुलगा शाहू, शाहू लहान होते, सात वर्षांचे होते. हे दोघं औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले. हे दोघंच कैदेत गेले का? तर तसं नाही. रायगडावरती त्यावेळेला सहाशे लोक होते, ते सहाशेच्या सहाशे कैदेमध्ये.
आणि त्याच वेळेला संभाजी महाराजांचा भाऊ छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला गेलेले होते. जिंजीला शिवाजी महाराजांचा एक जावई होता हरजीराजे महाडिक. मग हे महाडिक मूळचे इथले आपले तारळ्याचे होते.
हम्म.
हा, तर मग इकडे हे औरंगजेबाच्या कैदेत असताना इकडे मराठेशाही काही वर्ष राजाराम महाराजांनी लढवली. राजाराम महाराजांचा मृत्यू सतराशे मध्ये सिंहगडावरती आहे, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ते आजारपणात गेले. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांची राणी तारा राणी हिनं मराठेशाही लढवली. आता इकडे औरंगजेबाच्या कैदेमध्ये शाहू हे सतरा वर्ष होते. मी शाहू म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचे सख्खे नातू संभाजी महाराजांचा ग्रँडसन ऑफ छत्रपती शिवाजी यांच्याविषयी आपण बोलतोय. कोल्हापूरचे राजर्षी शाहू वेगळे. तर शाहू हे सतरा वर्षे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते आणि येसुबाई या तीस वर्षे कैदेत होत्या. कैदेमध्ये असताना बाहेरच्या बातम्या आत कळाव्यात, बाहेर नक्की काय चालू आहे हे आतमध्ये कळावं, आतल्या बातम्या बाहेर कळाव्यात या हेतून येसुबाईंनी शाहूंची दोन लग्न केली. की लग्नाच्या माध्यमातून आपल्याला बाहेरच्या बातम्या आत कळतील, आतल्या बातम्या बाहेर कळतील. लग्न म्हटलं की मुलाकडची मुलीकडे जाणार, मुलीकडची मुलाकडे येणार. मग शाहूंची एक राणी ही शिंद्यांच्या घराण्यातील होती. इतिहासात तुम्हाला महादजी शिंदे, दत्ता शिंदे माहिती असतील, अजिंक्यतारावर लढत. त्यांचं मूळ इथं कनेरखेड म्हणून आहे आणि तेच शिंदे घराणा म्हणजे आजचं ग्वाल्हेरचं शिंदे घराणा. माधवराव होते, आता ज्योतिरादित्य आहेत. तर त्यांच्या घरातील एक शाहूंची राणी होती, त्या राजेशबाई म्हणून होत्या. शाहूंची दुसरी राणी होती ती जाधवांच्या घराण्यातील. इतिहासामध्ये संताजी आणि धनाजी असे दोन मोठे मराठी सरदार होऊन गेले, संताजी घोरपडे, धनाजी जाधव. तर धनाजी जाधवांच्या घराण्यातील एक त्यांच्या राणी होत्या, त्या सकवारबाई म्हणून होत्या. ही दोन्ही लग्न औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना झाली. त्यावेळेला औरंगजेब नव्या नवरीला बघण्याची इच्छा व्यक्त करतो. येसुबाईला म्हणतो मला सुमुख बघायचा आहे. एक रिवाज होता. मग येसुबाई काय करतात, औरंगजेबाच्या भेटीसाठी शाहूंच्या बरोबर राणीला न पाठवता दासीला बायको किंवा दासीला राणी म्हणून पाठवतात. परत काही दगा फटका होऊ नये किंवा पाठवलं जाऊ नये हा त्या पाठीमागचा हेतू होता. ती दासी म्हणजे विरुबाई. ही विरुबाई जी होती ती शिंद्यांच्या राजेशबाई बरोबर पाठ राखीण म्हणून तिकडे गेलेली होती. तर ती दासी म्हणजे विरुबाई ही शिंद्यांच्या राजेशबाई बरोबर पाठ राखीण म्हणून तिकडे गेलेली होती. अर्थात ती धाडसी होती, हजरजबाबी होती. मराठी राणीला रिप्लेस करण्याइतपत सौंदर्य तिच्याकडे होतं.
मग शाहू आणि वीरुबाई हे दोघं मिळून औरंगजेबाला भेटतात. औरंगजेब सुद्धा ओळखतो ही काही शाहूंची राणी दिसत नाही. औरंगजेब अनुभव होता. त्यातूनच मग शाहू आणि वीरुबाई यांची जवळीक निर्माण होते. तीनच महिन्याने लग्न होऊन तिला राणीचाच दर्जा आहे. त्या वीरुबाईंनी या विहिरीचं बांधकाम केलेलं आहे. औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात होता, मात्र त्याला पूर्ण मराठीशाही जिंकता आली नाही. औरंगजेबाचा मृत्यू नगरच्या शेजारी भिंगार म्हणून गाव आहे, तिथं त्याचा मृत्यू झाला सतराशे सातला. खुर्दाबादला दफन करण्यात आलं. त्याला आयुष्य जास्त लागलं होतं बरं का, वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी, Eighty nine.
हम्म. एकोणनव्वद वर्षी गेला तो.
मग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्यात फाटाफूट व्हावी किंवा धुरी निर्माण व्हावी म्हणून शाहूंची सुटका झाली. औरंगजेबाचा मुलगा शहा आझम यानं शाहूंना सोडलं सतराशे सातला. फक्त शाहूंना सोडला. येसुबाईंना ते दिल्लीला घेऊन गेले, त्यांना उरीस ठेवण्यात आलं. मग शाहूंची सुटका झाली की सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरनं तारा राणी मराठीशाही लढवत होत्या. मात्र तारा राणीनं शाहूंना राजपद देण्यास नकार दिला. म्हणजे चुलती आणि पुतण्या. राजपदावर शाहूंचा हक्क होता. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळी गादीचा वारसा हा थोरल्याचा थोरला या न्यायानं पुढे चालायचा.
हम्म.
शिवाजी महाराजांचे थोरले संभाजी, संभाजीचे थोरले शाहू, शाहूंच्याकडे ते यायला पाहिजे होतं. तारा राणीनं नकार दिला. मग शाहूंच्याकडे फौज नव्हती. शाहूंसाठी फौज गोळा करण्यामध्ये बाळाजी विश्वनाथनं महत्वाची भूमिका बजावली. बाळाजी विश्वनाथ त्या काळी नुसत्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून खलित्याद्वारे शाहूंसाठी दहा हजार लोकांची फौज तयार केली. तसंच तारा राणीच्या बाजूचे काही सरदार शाहूंच्याकडे वळले. त्यामध्ये धनाजी जाधव, खंडेराव दाभाडे, तळेगाव दाभाडे दाभाडे, नागपूरचे परसोजी भोसले, हा त्यावेळेला परसोजी भोसले होते, यांनी शाहूंचा पक्ष घेतला. आणि मग शाहू आणि तारा राणी म्हणजे चुलती आणि पुतण्या यांच्यामध्ये युद्ध होत मराठ्यांच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन जागा तयार झाल्या. सतराशे आठला सातारला अजिंक्यतारा शाहूंचा राज्याभिषेक झाला. तारा राणी कोल्हापूरला म्हणजे पन्हाळ्याला गेल्या. आता येसुबाईंची सुटका झालेली नव्हती. कैदेमध्ये जरी असल्या तरी मराठ्यांच्या राणीच होत्या. तिच्या सुटकेसाठी सुद्धा बाळाजी विश्वनाथनं प्रयत्न केले. नंतरच्या कालावधीमध्ये पुढे जाऊन मुस्लिम सत्तेबरोबर करार किंवा तह केला. त्या करारानुसारच मराठ्यांनी पानिपत लढलं. पानिपत हे हरियाणामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता उत्तरेकडे नव्हती. मग इकडून तिकडे जाऊन लढायचं कारण काय, तर तो येसुबाईंना सोडवण्यासाठीचा करार.
मग हे बाळाजी विश्वनाथचं संघटन कौशल्य, मुत्सद्दीपणा बघून शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपद दिलं सतराशे तेराला. पेशव्यांना सुपे आत्ताचा पुणे हा प्रांत देण्यात आलेला होता. पेशवे पुण्यातनं थोडासा कारभार बघू लागल्यानंतर छत्रपती शाहू सुरुवातीच्या धावपळीतनं स्थिर झाले. त्या कालावधीमध्ये विहिरीचं बांधकाम सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस असं झालेलं आहे. म्हणजे हे बरोबर तीनशे वर्षापूर्वीच आहे. कसं असायचं, एखाद्या राजाला नजराणा म्हणून आंब्याची भेट दिली तर तो बहुमोल किंवा सर्वोत्कृष्ट मानला जाईल. शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरात सुमारे साडेतीन हजार एवढे आंब्याची झाडं लावलेली होती. Three thousand and five hundred trees. आणि त्या आमराईला काही पेरूच्या बागा होत्या आणि त्या आमराईला पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती आहे. म्हणजे या विहिरीचा मुख्यत्वे आमराईसाठी पाणी असा होता. आता त्या काळी ही दाट झाली होती. या ज्या वस्त्या आहेत हा लिंब गावचा भाग आहे. लिंब गावठाण या बाजूला दीड किलोमीटरवर आहे. या वस्त्या आहेत, ह्या वस्त्या सत्तर ऐंशी वर्षापूर्वी ज्यावेळेला प्लेगच्या साथी आल्या त्यावेळेला गावठाणमधून लोक बाहेर आली. त्याच्या आधी ही दाट झाली होती. तर छत्रपती शाहू सातारून गुडून इकडे यायचे, मधून जवळ आहे दहा बारा किलोमीटर आहे. या परिसरात ते शिकारी वगैरे फिरायचे आणि तिथं ते विश्रांती घ्यायचे. त्यांना कधी निवांतपणा हवा असेल त्यावेळी ते इथे यायचे, इथं ते विश्रांती घ्यायचे. ही निवासाची जागा नाही, ते गुप्त असल्यासारखं ठिकाण होतं. त्याही मोहिमेवर जायचं म्हटलं किंवा महत्वाचा निर्णय घ्यायचा म्हटलं तर राजांची मोहर लागायची. म्हणजे आज अप्रुव्हल. मग पेशवे सातारला येत होते तसे दाजळे या गावामध्ये यायचे. पेशव्यांच्या आणि शाहूंच्या काही गुप्त गाठी भेटी, ज्याला आपण सिक्रेट मीटिंग म्हणतो, खलबत, ती इथं झाली. बाजीराव चिमाजीआप्पा या ठिकाणी येऊन गेले. आता हे ठिकाण असं आहे, इकडे चंदन आणि वंदन असे दोन किल्ले आहेत, ते सात आठ किलोमीटरवर आहे. इकडे कल्याणगड आहे, इकडे अजिंक्यतारा, इकडे वैराटगड. या पाचही किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. हे सगळे किल्ले इथे दिसतात. तर ज्या वेळेला शाहूंचे सरदार किंवा बाजीराव चिमाजीआप्पा युद्धाच्या मोहिमेवर जायचे त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा तळ किंवा छावणी इथे असायची. तिकडनं जिन्यानं खाली उतरल्यानंतर मध्ये ब्रिज आहे, याच्या खाली दोन कमानी आहेत, तिथून आपल्याला इकडनं आणि इकडनं वरती येत आहे. या वाटा अरुंद अशा आहेत, त्याला कारण असतं छत्रपती शाहू या ठिकाणी विश्रांती घ्यायची. शत्रूचा हल्ला जर झाला तर एका वेळेला एकच यावा, एका माणसाशी लढता येतं, म्हणून या वाटा अरुंद असतात. पूर्वी याला लाकडी दरवाजे होते, पूर्वीचे खुंटीवाले किंवा कुसवाले दरवाजे. इथं लाकडी दरवाजा होता, इकडे होता, इकडे वरती होता.
पूर्वीचे भिंतीवाले कुसवाले दरवाजे असे होलसेल सगळे. इथं लोखंडी छड्या आहेत, इथं पडदे सोडले जायचे. बारकाईने बघा बघा सगळीकडे आहे. तिथं वाळ्याचे पडदे सोडले जायचे. हे दरवाजे लावले, पडदे सोडले की एसी रूम सारखंच आहे. इथं खाली बैठा गाद्या गालीचा टाकलेला असायचा. आणि इथं छत्रपती शाहू, पेशवे थोरले बाजीराव यांच्या सिक्रेट मीटिंग इथं झालेलं आहे.